शेतकरी बांधवांनो, नमस्कार. जमीनवरून खूप छान दिसती, परंतु जमिनीच्या आत काय दडलं आहे हे जाणून घेण्याच्या आतच आपलं पीक पिवळं दिसायला लागतं. आलं लागवडीनंतर एक दिवसही असा जात नाही ज्या दिवशी आपल्याला सड, कंदकूज या समस्यांवरची भीती वाटत नाही. एकदा का फ्युझॅरियम आणि पिथियम बुरशी जमिनीमध्ये सक्रिय झाली तर शेवट एकच, झाड आपलं वाळायला लागतं. हे सगळं थांबवायचं असेल तर काहीतरी प्रभावी उपचार करायलाच हवा. म्हणूनच घेऊन आलो आहे युनिप्लांट ॲग्री सायन्सचे सगळ्यात स्पेशल उत्पादन युनिटॉक्स. युनिटॉक्स हे खास डिझाईन केलं आहे जमिनीतील बुरशींसाठी. युनिटॉक्स हे पिथियम, फ्युझॅरियम या बुरशींवर थेट परिणाम करतं. युनिटॉक्स हे मुळांभोवती एक संरक्षण कवच तयार करते, जमिनीतील बुरशीचं वाढवणं थांबवतं आणि झाडाला नवी ताकद देतं. झाड पुन्हा टवटवीत होतं, मुळांची वाढ सुरू होते आणि सगळ्यात महत्त्वाचं, रोगाचा फैलाव थांबतो. तर मग वाट कसली बघताय? आजच वापरा उपचारात्मक आणि प्रतिबंधात्मक युनिटॉक्स. प्रमाण एकरी 1 लिटर. लगेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा.